आजच्या दिवसभरातील सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठी भाषेसह 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. केंद्र सरकारनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यामुळे मराठी भाषेच्या विस्तार आणि संवर्धनासाठी हा महत्त्वाचा निर्णय. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी होती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही मागणी होती. अखेर ही मागणी मान्य झालेली आहे. केंद्र सरकारनं निर्णय घेतलाय आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. मराठी ही भारताची शान आहे. या अभूतपूर्व भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल अभिनंदन असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. हा सन्मान आपल्या देशाच्या इतिहासात मराठीच्या समृद्ध सांस्कृतिक योगदानाची कबुली देतो असं सुद्धा म्हटलंय. मराठी हा नेहमीच भारतीय वारशाचा आधार राहिलाय. खात्री आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं आणखी बरेच लोक मराठी शिकण्यास प्रवृत्त होतील असं पंतप्रधानांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
आज नवदुर्गेची सुरुवात होती आहे आणि जागर सुरू होतोय. अशा पहिल्या दिवशी माय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलाय. एक प्रदीर्घ असा मोठा लढ्याला यश मिळालंय आणि त्यामुळे मी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांचं मनापासून अभिनंदन करतो.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. Maharashtra सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. Maharashtra च्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
तर भाषा अभ्यासक श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती सुद्धा पाहूयात.
राज्य सरकारकडे, केंद्राकडे वारंवार त्यांना पत्र लिहित होतो, विनवण्या करत होतो. अनेक मार्गांनी हा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करत होतो, पण त्याच्यासाठीचा पाठपुरावा आम्ही जो सतत केला त्याबद्दल आम्हाला विशेषतः मी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचा अध्यक्ष असताना Maharashtra साहित्य परिषदेने पहिल्यांदा आम्ही आणि तिथले आमदार साताऱ्याचे यांच्या हस्ते पहिली मोहीम आम्ही सुरू केली होती. 5 लाख पत्र टाकण्याची, त्यातली 25,000 पोस्टकार्ड आम्ही पाठवली होती.
जी.
हा जो लढा आहे मराठीच्या व्यापक हितासाठी Maharashtra सांस्कृतिक आघाडी या सगळ्या अनेक संस्थांची ही आघाडी आहे.
तर अभिनेता सुबोध भावे यांनी दूरध्वनीवरून जय महाराष्ट्रवर प्रतिक्रिया दिली होती, ती सुद्धा पाहूयात.
अनेक बाकी भाषातल्या शब्दांना तिने आपलंसं करून घेतलं. पण आत्ताचा काळ फार विचित्र आहे. मराठी भाषेचा फक्त अभिजात भाषा मिळून काम होणार थांबणार नाहीये, तर आपल्याला सगळ्यांना ती व्यवहाराची भाषा कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
जी.
जेव्हा अनेक मराठी माणसांनाच मराठीतले आकडे कळत नाही तेव्हा जरा फार वाईट वाटतं. आपण जर 411 असं सांगितलं तर त्यांना कळत नाही, त्यांना 411 असं सांगायला लागतं. मोबाईल नंबर जर मराठीतनं सांगितलं तर तो कळत नाही, तो इंग्लिशमध्ये सांगायला लागतो. मला असं वाटतं की फक्त अभिजात भाषा हा दर्जा मिळून जबाबदारी थांबलेली नाहीये, तर जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
जी.
ज्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांच्या चरणांना वंदन, कारण त्यांच्या कष्टांचं चीज झालं. पण आता त्यांनी ज्याच्यासाठी प्रयत्न केले ती गोष्ट आपण केली पाहिजे, ती म्हणजे व्यवहारात ती भाषा आणली पाहिजे.
जी. तर संगीत दिग्दर्शक कौशल इनामदार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, तीही पाहूयात.
मराठी भाषेला अखेर अभिजात दर्जा मिळाला ही बातमी आत्ताच कानावर आली. शासनाची मोहर त्याच्यावर उमटली आणि एका अर्थाने मला असं वाटतं की कुसुमाग्रजांनी एका कवितेत असं लिहिलं होतं की शासनाच्या दारात मराठी भाषा फाटक्या वस्त्रानिशी उभी आहे, तो कलंक आज मराठी भाषेवरचा पुसला गेला. मराठी भाषेला अखेर अभिजात दर्जा मिळाला ही बातमी आत्ताच कानावर आली. शासनाची मोहर त्याच्यावर उमटली आणि एका अर्थाने मला असं वाटतं की कुसुमाग्रजांनी एका कवितेत असं लिहिलं होतं की शासनाच्या दारात मराठी भाषा फाटक्या वस्त्रानिशी उभी आहे, तो कलंक आज मराठी भाषेवरचा पुसला गेला.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा यासाठी एका सभेत ते काय बोलले होते ते पाहूयात.
त्यातली पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा.
ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे.
तर भाषा अभिजात कशी ठरते ते पाहूयात. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा प्राचीन म्हणजे 1500 वर्षे जुना हवा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनीनं घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. तर एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर त्याचे काय लाभ होतात ते सुद्धा पाहूयात. मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं हा पहिला लाभ आहे. त्यानंतर भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं, प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं, Maharashtra तील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करणं, मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणं. तर देशातल्या अभिजात भाषांचा प्रवास हा कसा आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. पहिल्यांदा सन 2004 मध्ये तामिळ या भाषेला अभिजात दर्जा मिळाला. तामिळ नंतर 2005 मध्ये संस्कृत, 2008 मध्ये कन्नड, 2008 मध्ये तेलुगू या भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यानंतर 2013 मध्ये मल्याळम आणि 2014 मध्ये ओडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यानंतर आता मराठीला.